लोक तुम्हाला दोन कारणांसाठी फॉलो करतात. एकतर तुम्ही यशस्वी पाहिजे किंवा सुंदर पाहिजे. जी व्यक्ती फक्त तुमची स्तुती करते अशा व्यक्तीपासून नेहमी सावध राहा, कारण ह्या व्यक्ती खूप धोकादायक असतात. झोपण्यापूर्वी तुमच्या मनात येणाऱ्या शेवटच्या व्यक्तीचा विचार, ती व्यक्ती तुमच्या सुखाचे किंवा दुःखाचे कारण असते. जी व्यक्ती असं दाखवते की तिला तुमची काळजी नाही, खरं तर त्या व्यक्तीला तुमची जास्त काळजी असते. जेव्हा पुरुष आपल्या आवडत्या व्यक्तीबरोबर बोलतात तेव्हा त्यांच्या आवाजाचा टोन आपोआप कमी आणि मृदू होतो. कधीकधी ज्या लोकांना तुमच्याशी बोलायचं नसतं, खरं तर त्याच लोकांना तुम्ही जास्त हवे असता. जर एखादी मुलगी खूप शांत झाली असेल, तुमच्याबरोबर जास्त बोलत नसेल, शक्यता आहे की तुम्ही तिला खूप दुखावलं असेल आणि कदाचित ती दुसरा पर्याय शोधत असेल. खरे मित्र हे चांदण्यासारखे असतात. त्यांची खरी परीक्षा तेव्हाच होते जेव्हा तुमच्या आजूबाजूला अंधार असतो. जेव्हा एखादी मुलगी तुम्हाला तिच्या समस्यांबद्दल सांगते तेव्हा याचा अर्थ असा नाही की ती तक्रार करतीये, याचा अर्थ तिचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. दोन प्रकारची लोकं तुमच्या नजरेला नजर मिळवू शकत नाहीत. पहिल्या प्रकारची लोकं खोटं लपवण्याचा प्रयत्न करतात, दुसऱ्या प्रकारची लोकं प्रेम लपवण्याचा प्रयत्न करतात. जर तुमच्या मनातून एखाद्या व्यक्तीचे विचार जात नसतील तर याचा अर्थ त्या व्यक्तीच्या मनात सुद्धा तुमच्याबद्दल विचार चालू आहेत. बिझी लोकं जास्त आनंदी असतात, कारण त्यांना आयुष्यातल्या नकारात्मक व्यक्ती आणि नकारात्मक गोष्टींबद्दल विचार करायला वेळच नसतो. तुमच्या आवडत्या व्यक्तीकडं पाहून कधीही स्माईल देऊ नका, कारण तुम्ही असं केलं तर तुमची आवडती व्यक्ती पुन्हा एकदा तुमच्या प्रेमात पडेल. एखाद्या व्यक्तीवर ओरडण्याऐवजी त्याच्याकडं दुर्लक्ष करणं हे हुशारीचं लक्षण आहे.